सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. आजचा हा दिवस माझी आपणा सर्वांना विनंती आहे, कधीच रवी दादा नाही आगे बढो आणि कधीच रवी चव्हाण आगे बढो नाही, फक्त भाजा भाजपाच आगे बढो असंच म्हटलं पाहिजे. मी हे सांगतोय का सांगतोय, हे माझ्याबरोबर काम करणाऱ्या त्या त्या वेळेच्या असंख्य कार्यकर्त्यांना याची जाण आहे. माझी ओळख ही भारतीय जनता पार्टी आहे. एक सामान्य कुटुंबातील असणारा हा कार्यकर्ता आज भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाचा अध्यक्ष होतो, हे दुसऱ्या कोणत्याच पार्टीत होणार नाही. त्यामुळे माझ्यावरती हे उपकार आहेत. त्यामुळे अनेक जण बोलताना असं म्हणतात की वेडा आहे, काही करतो. हो, मी वेडा आहे, कारण या पार्टीनेच मला मोठं केलंय आणि या पार्टीच्या सन्मानासाठी वाटेल ते करण्याची हिंमत ही माझ्यामध्ये आहे. भारतीय जनता पार्टीची विचारधारा गंगेसारखी निर्मळ आहे आणि प्रभावी सुद्धा आहे. आणि या निर्मळ आणि प्रभावी अशा विचारधारेला महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवणं ही तुमची आमची सर्वांची जबाबदारी आहे. खात्री आहे की महाराष्ट्रातील असणारा हा कार्यकर्ता थकणार नाही आणि देवेंद्रजींच्या भाषेमध्ये थांबणारही नाही. येणाऱ्या काळात तुम्ही आणि आम्ही सर्वजण मिळून एक सशक्त असा भाजपा निर्माण करण्याच्या दिशेने आपण सर्वांनी पावलं उचलूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.